दौलताबाद येथील देवगिरी किल्ल्याला भीषण आग लागून वनसंपत्तीसह ऐतिहासिक वास्तूंचे मोठे नुकसान झाले होते. या अनुषंगाने आज माजी मंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी आढावा बैठक घेतली आहे.
यावेळी माजी मंत्री डॉक्टर कराड यांनी आग कशामुळे लागली याबाबत सविस्तर माहिती जाणून घेतली. तसेच झालेल्या नुकसानीची देखील त्यांनी पाहणी केली आहे. यावेळी संजय खंबायते, ॲडव्होकेट अशोक मुळे, सरपंच शबाना शेख, उपसरपंच जावेद शेख, माजी सरपंच संजय कांजुने, रामदास इंगळे, पवन गायकवाड, संदीप शेळके, तलाठी सूरज गिरी, ग्रामपंचायत सदस्य सय्यद मतीन, किशोर जाधव, दीपक घुसळे, सय्यद शेरू, इस्माईल पठाण, लाला शेख, कल्याण काजुंडे, रोहित शेळके यांना बैठकीत बोलावून घेत वेळोवेळी लागणारी आग याच्यावर उपाययोजना याबाबत चर्चा केली. यावेळी गावकऱ्यांनी माजी मंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्यासमोर ऐतिहासिक किल्ल्याचे जतन आणि संवर्धन करणे याबाबत ठोस निर्णय उचलण्यात यावा अशी मागणी केली. माजी मंत्री भागवत कराड यांनी देखील किल्ल्याच्या संवर्धनासाठी आणि सुरक्षेसाठी निधी उपलब्ध करून देण्यात येईल आणि एक समिती स्थापन करण्यात येईल असं आश्वासन दिलंय. Javed Shaikh, M C N news, Daulatabad, Chhatrapati Sambhajinagar.
जयंती असल्यामुळे काल दिवसभर मी पाहिलं, पण आग लागली हे मला कालच कळलं, म्हणून मी ठरवलंच होतं यायचं.
हां.
मी आज इथं आलो आहे आणि ही आग तीन चार वेळेस लागली अशी माझ्या माहितीप्रमाणे आहे.
हं.
ही आग परत परत लागली नाही पाहिजे. याच्यामध्ये एक तर ते किल्ला काळा होऊन जाईल रंग, दुसरं त्याच्यामध्ये वन प्राणी जे आहेत, वन प्राणी समजा मोर असेल, ससा असेल, जे काय असतील प्राणी, त्यांना त्यांच्या जीवाची हानी होऊ शकते.
हो.
त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे आपल्याला हिरवागार किल्ला करायचा आहे. म्हणून अठरा तारखेला सकाळी अठरा तारखेला कोणता दिन है? अठारह को
Friday Friday.
World heritage day अठारह को है. इन्होंने ऑलरेडी एक मीटिंग रखाई है, लगाई है, जिसमें मैं तीन अधिकारी जिले के, डिजास्टर मैनेजमेंट, फॉरेस्ट मैनेजमेंट और फायर फायर ब्रिगेड मैनेजमेंट, ये तीनों बोल के यहाँ आएंगे, मीटिंग ले लेंगे, एक प्रोजेक्ट बनाएंगे. जो प्रोजेक्ट देखने के लिए मैं उन्नीस तारीख आऊँगा. उन्नीस तारीख आके यहाँ एक हॉल में मीटिंग ले लेंगे और ये पर्यावरण कैसा बढ़ेगा इसके ऊपर हम कोशिश करने वाले हैं. और जाते समय मैं इंस्ट्रक्शन दिया है ए एस I K staff को, कोई भी ऊपर जाएगा तो सिगारेट, बीड़ी, काड़ी का उनका जांच हो जाएगा और उसके सिवाय तो ऊपर नहीं जाएंगे, एक बताया. दूसरा जो है, जो घास आता है, घास का एवरी ईयर जो लीलाव होता है, लीलाव नहीं हो रहा है, वो हो गए तो भी कोई आ रहा नहीं है, तो हम उसके जो इच्छुक है घास घा ग्रास वाले, उनको ये काम कैसा देंगे, ये करेंगे. तीसरा आपका सजेशन है कि एक लोकल कमेटी बनाओ, लेकिन किसके हाथ में नहीं है, मैं ये एस I के पूछूंगा. और इतना ही मैं बताना चाहता हूँ आज के सबको. <clears throat> या किल्ल्याच्या संवर्धनासाठी जे जे काही पैसा लागेल ते केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, त्या माध्यमातून आम्ही पूर्णपणे त्याची व्यवस्था करू. देवगिरी किल्ल्याला पूर्ण जुना इतिहास आहे आणि ही जबाबदारी माझ्यासहित आपल्या सर्वांची आहे. पर्यटन वाढण्याच्या दृष्टीने सगळ्या ठिकाणी प्रयत्न होत आहेत. वर्ल्ड फेमस हे एलोरा केव्ज इथं आहेत, घृष्णेश्वर मंदिर इथं आहे आणि जाताना इथूनच हे जातो. शिर्डीवाले लोक आता तिकडून इकडे येत आहेत पाहायला. म्हणून आपणाला देवगिरी किल्ल्याची हे टुरिझम वाढवण्यासाठी प्रयत्न करतोय. आपण आता परत एकोणीसला भेटू.
तिथे काही कर्मचारी कमी आहे, तर त्या संदर्भात काही.
त्यांच्या ज्या ज्या अडचणी आहेत ये.